दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस नाईक राहुल क्षीरसागर यांना मिळालेल्या माहितीवरून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने कायदेशीर कारवाई करीत सांगली मिरज परिसरामध्ये वैद्यकीय वापरासाठी असलेली औषधी इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणारे लोकांवर कारवाई करीत प्रथमतः तीन लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण पंधराशे सात नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेटमाइन सल्फेट या इंजेक्शनचा अवैध साठा जप्त करून एकूण चौदा लाख सेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्यातील इतर संशयितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस कोठडी कालावधीमध्ये अटक आरोपींकडे कौशल्यपूर्ण तपास करीत गुन्ह्यातील वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील साखळी उघड करीत सांगली, सोलापूर, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील संशयित इसम नामे रोहित कागवाडे, राहणार शामरावनगर सांगली, ओंकार मुळे, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग सांगली, अशफाक बशीर पटवेगर वय पन्नास, राहणार असुबा हॉटेलसमोर पत्रकार नगर सांगली, वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे वय सत्तावीस वर्षे, राहणार भारती बाजारजवळ कडेगाव जिल्हा सांगली, ऋतुराज भोसले वय सत्तावीस, राहणार सांगलीवाडा सांगलीवाडी तालुका मिरज जिल्हा सोलापूर, अमोल मगर वय अठ्ठावीस वर्षे, राहणार निमगाव तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, साईनाथ साईनाथ सचिन वाघमारे वय एकोणीस वर्षे, राहणार निमगाव तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, अविनाश काळे माळशिरस जिल्हा सोलापूर, देविदास गोडके माळशिरस जिल्हा सोलापूर, आकाश भोसले राहणार भिजवडी तालुका माण जिल्हा सातारा, हनुमंत शिंदे राहणार दसूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, ललित पाटील वय तेवीस वर्षे, राहणार अरुळ तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर यांना गुन्ह्याचे तपासकामी अटक केली होती. सदर गुन्ह्याचे मूळ स्रोताबाबत तपास करताना यातील आरोपी अशफाक पटवेगार हा नशेसाठी इंजेक्शन काळ्या बाजारातून अवैध मार्गाने मुरादाबाद राज्य उत्तर प्रदेश येथून यातील आरोपी इंतजार अली जहिरुद्दीन राहणार खलीलपूर तालुका कांठ जिल्हा मुरादाबाद राज्य उत्तर प्रदेश याच्याकडून मागवून महाराष्ट्रात वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले. या माहितीवरून मुख्य स्रोतातील आरोपीस अटक करण्यासाठी संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली व प्रणील व प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तात्काळ मुरादाबाद राज्य उत्तर प्रदेश येथे रवाना करण्यात आले. सदर पोलीस पथकानं अत्यंत शिताफीने आरोपी नामे इंतजार अली झहिरुद्दीन यास ताब्यात घेऊन त्यास न्यायालय मुरादाबाद यांच्या समक्ष हजर करून त्यांचे ट्रान्झिट रिमांड घेऊन त्यास सांगली येथे घेऊन आले आहे. सदर गुन्ह्यात आरोपी नामे इंतजार अली झहिरुद्दीन याचा सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यास न्यायालय मिरज यांच्या समक्ष हजर करून गुन्ह्यातील तथ्यांच्या आधारे तपासकामी पोलीस कोठडी देण्यासाठी विनंती केली असता न्यायालय यांनी गुन्ह्याची तपासातील प्रगती पाहून गुन्ह्याचे तपासकामी मुख्य संशयित इंतजार अली झहिरुद्दीन याची दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करीत आहेत. अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज जिल्हा सांगली यांच्याकडून देण्यात.